ही सगळी तयारी चालू आहे इथे. आणि आई, आपण महालक्ष्म्यांसाठी काय काय फुलोरा बनवतो? कारण की हे बिचारे गोल राहतच नाही आहेत. बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी तळून झाल्या आहेत. आता आम्ही सगळे मिळून करणार आहे. मला काय करणार आहे आपण?
हा हा चालते चालते, ओके.
ठीक आहे, ओके.
हॅलो, नमस्कार आणि welcome back to my channel. Ganpati Bappa आपल्या घरी बसले आहेत आणि उद्या महालक्ष्मी बसणार आहेत. त्याच्यासाठी आम्हाला महालक्ष्मींची तयारी करायची आहे. डेकोरेशन वगैरे तर सगळंच बाकी आहे, पण त्याच्या आधी आम्हाला फुलोरा करायचा आहे. आई आणि काकू दोघीही लागले आहेत त्याच्यामध्ये आणि मी आता त्यांना जॉईन होणार आहे. सो मी तुम्हाला दाखवते की फुलोऱ्यामध्ये आम्ही काय काय पदार्थ करतो आणि कसं सगळं बनवतो ते. अरे एवढं नाही ना, पुढे बनवायचं आहे ना. ही सगळी तयारी चालू आहे इथे. आणि आई, आपण महालक्ष्म्यांसाठी काय काय फुलोरा बनवतो?
पंचखाद्य करून आपण हा सगळं सारण भरवलेला आहे भरलेला आहे आपण. ज्याच्यात आता आपल्याला सगळा फुलोरा तयार करायचा आहे. आपला प्रमाण असतं सव्वा किलोचा रवा, त्यात दूध घालून मोहन घालून मी रवा भिजवला आहे. आता त्याच्यात पहिले प्रथम आपण मोदक करू. मग मोदक केल्यानंतर महालक्ष्म्यांची फळं, पिटारे, वेण्या हे सगळं बनवणार आहे, चकरी. त्याच्यानंतर मग आपल्याला बनवायच्या साटोऱ्या, करंज्या, पापड्या, हे सगळं जे आहे, लाडू, अनारसे, हे सगळं आता फुलोरा आपल्याला महालक्ष्मींचं बनवायचं आहे. जसं आपल्या इथे आहे पद्धत, महालक्ष्म्यांच्या सोळा, बाळांचे आठ, नैवेद्याचे पाच, असे आपल्याला सगळं हे प्रमाण तीस तीस करायचं आहे. आणि हा फुलोरा पूर्ण आपल्याला तयार करायचा आहे.
ठीक आहे. आणि काकू इथे करंजा करतायत. पहिली करंजी बनली आहे, तीच बनवायची आहे. तर म्हणजे हे सगळं मला कळायचं नंतर मी आता शिकून घेते. मी काय अजून याच्यात म्हणजे माझं पहिलं पहिलं वर्ष आहे जे मी बघते हे सगळं करताना. खाल्ली मी पण अजून बनवलं नाही आहे. सो मा मी आता फक्त यांना एक हेल्पिंग हँड म्हणून आहे, असिस्टंट टाईप. मला काही येत नाही पण मी सगळं शिकून घेईन, कारण की नंतर मलाच बनवायचं आहे. सो आता मी एक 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 करायला लागते.
झाला का तो व्यवस्थित आता?
झालाय, फक्त चिरायला नको.
चिरणार नाही आता, नाही भेटत.
मी जयसिंगपूरची असल्यामुळे, जे की कोल्हापूर जिल्ह्यात येतं, मला फुलोरा काय असतो हे कधी माहितीच नव्हतं. तिथे महालक्ष्मी आमच्या घरी कधी बसल्याच नाहीत, फक्त गौरी यायची. एका कलशामध्ये पाणी भरून आपण गौरीची जी पत्री भरून गणपतीच्या साईडला ठेवून द्यायचो आणि त्याला पुरणपोळीचा आणि भाकरीचा नैवेद्य असायचा, इतकं मला माहिती होतं. पण फुलोरा माझ्यासाठी कंप्लीट नवीन होता. हे सगळं माझ्यासाठी नवीन होतं, त्यामुळे मी खूप जास्त एक्सायटेड होते नवीन काहीतरी शिकण्यासाठी. आणि ते असतं ना की आपल्याला खूप जास्त असं वाटतं की आपण चांगलं करून दाखवावं फर्स्ट अटेम्प्टमध्ये, सो सगळे लोक आपलं कौतुक करतील. माझ्या पण डोक्यात तसंच होतं की सगळ्यांच्याकडून कौतुक मिळवायचं. मी पहिला मोदक बनवला.
तो नॉर्मल मोदकापेक्षा तिप्पट साईजचा झाला. मग आईंनी मला सांगितलं की इतके मोठे मोदक नसतात बनवायचे, छोटे छोटे बनवायचे. त्यानंतर मग मला जमलं, मग मी छोटे छोटे मोदक बनवले. त्यानंतर मला पापड्या बनवायला दिल्या, त्या सगळ्या मी लाटून ठेवल्या. जवळपास तीस ते बत्तीस मी बनवल्या. त्याच्यानंतरचं माझं काम होतं ते म्हणजे सांजोऱ्या बनवणं. सांजोऱ्या माझ्यासाठी पूर्णपणे नवीन होत्या. हे बनवण्यासाठीचं जे सारण होतं ना, दूध, रवा आणि पंचखाद्य, हे सगळं मला काकूंनी बनवून दिलं.
जसं की तुम्ही बघितलं, आम्ही बऱ्यापैकी सगळं केलं आहे. मी पापडी करून घेतली, बाकी वेणी, फळ, परत पेठाऱ्या आणि चक्री जे होते ते आई आणि काकूंनी केले. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, बेसनाचे लाडू, बेसनाचं बेसन भाजून ठेवलं, त्यात पिठी साखर वगैरे टाकून ते ठेवून दिले. त्याला बेसनाचे लाडू आम्हाला आता हे करायचे आहेत, वळायचे आहेत. आणि मी आता सांजोऱ्या करते. तर सांजोऱ्या मला पण माहिती नव्हता, कधी घरी बनला नाही तिकडे पश्चिम महाराष्ट्रात. सो सांजोऱ्या असा असतो की जे पंचखाद्य असतं आपलं, ज्याच्यामध्ये आपण खोबरं, पिठी साखर आणि जे मगाशी आईनी तुम्हाला दाखवलं, हे सगळं जे आहे त्याच्यासोबत त्याच्यामध्ये रवा भाजून त्याच्यामध्ये दूध टाकून हे सगळं एकत्र मिक्स करून ते सांजोऱ्यामध्ये भरायचं असतं. सो मी आता तेच करते इथे. आणि हे लाटून हे शेवटी तळायचं असतं. तो आता तिकडे यांचं मोदक वगैरे सगळं तळून झालं आहे, मोदक, वेण्या वगैरे आणि कर करंजा पण तळून झाल्या. आता त्याच्यानंतर मला वाटतं पापडी तळतील आणि मग त्याच्यानंतर सांजोऱ्या आणि सगळ्यात शेवटी अनारसे बनतील. सो त्याच्यानंतर मग आमचा फुलोरा कंप्लीट होईल. आणि जे काही तुम्ही काउंट बघितले ते सगळे तीस तीसचे काउंट आहेत. तुमच्याकडे पण महालक्ष्म्या बसतात का फक्त गण गौरी येते, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि फुलोऱ्यासाठी जर तुम्ही महालक्ष्मी बसवत असाल तर फुलोऱ्यासाठी तुम्ही काय काय करता हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आता मी पटकन सांजोऱ्या बनवून घेते आणि त्यानंतर तिकडे जाऊन तुम्हाला दाखवते किचनमध्ये की तळण वगैरे कसं चालू आहे. लाटायचं सगळं झालंय आमचं, सांजोऱ्या वगैरे माझ्या झाल्या बनवून. आई अनारसाचे पीठ मळतात.
माझ्या माहेरी अनारसे हे नेहमी दिवाळीत बनायचे. गणपतीमध्ये आम्ही कधीच अनारसे नाही बनवले. माझी आजी खूप जास्त छान अनारसे बनवते. इथे आई मला दाखवत होत्या की अनारसेचं पीठ कसं मळायचं असतं. दुधाचं प्रमाण थोडंसंही जास्त झालं ना तरी पीठ बिघडू शकतं, कणिक बिघडू शकते, हे ते मला सांगत होत्या.
इतकं सगळं अजून तळायचं राहिलंय, थोड्या सांजोऱ्या आहेत, या पापड्या सगळ्या राहिलेत. आता आपण हे सगळं तळायला घेऊन जाऊ.
किचनमध्ये आल्यावर मी बघितलं की काकू मी बनवलेल्या सांजोऱ्या तळत होत्या आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे त्यातली एकही सांजोरी तेलामध्ये फुटली नाही, ते चांगलं झालं.
बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी तळून झाल्या आहेत आणि त्या सगळ्या इथे आहेत. मी तुम्हाला एक एक दाखवते की काय काय तळून झालंय. करंज्या सगळ्या झाल्या इथे. इथे ह्या वेण्या आहेत, इथे चक्री आणि फळं आहेत, इथे ह्या खान सांजोऱ्या सांजोऱ्या आहेत आणि मोदक पण तळून झालेत आणि एवढं अजून तळायचं बाकी आहे आणि पापड्या सगळ्या तळायच्या राहिल्या. त्या दोघी तिकडे तळण्याचं करतायत आणि माझ्याकडे डिपार्टमेंट आलं बेसनाच्या लाडवाचं, ते वळतात कधी बघायचं आहे. इथे पिठी साखर वगैरे टाकून ठेवली आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून आता ते वळतात का ते मी बघणार आहे.
माझं माहेर आणि सासर यांच्या ज्या पद्धती आहेत ना त्या पूर्ण वेगळ्या आहेत. माहेरी मी नेहमी दिवाळीतच बेसनाचा लाडू खायचे आणि आता गणपतीमध्ये इथे बेसनाचा लाडू बनवत होते.
मला असं वाटतं की याच्यामध्ये तूप जास्त झालंय, कारण की याचा आकार गोल राहत नाहीये. मग आमचं असं ठरलंय की अर्धी वाटी बेसन अजून भाजून याच्यामध्ये टाकून मग त्याच्यानंतर लाडू वळायचे, कारण की हे बिचारे गोल राहतच नाही आहेत.
बेसनाचा लाडू काही बनला नाही, त्याच्यामुळे मी ते तसंच ठेवलं. त्याच्यानंतर किचनमध्ये गेले तर आईंनी मला हे दाखवलं की अनारसे कसे बनवतात. नैवेद्याचे अनारसे असल्यामुळे ते इतके मोठे नव्हते, कारण की चांगले हाताएवढे मोठे अनारस मी माझ्या माहेरी खायचे. इथे असे नैवेद्याचे छोटे छोटे अनारस होते. पहिले तर मी हे सगळं बघून घेतलं की आईंनी अनारसे कसं बनवलं. त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तू ट्राय कर, त्याशिवाय तुला समजणार नाही. मग मी ट्राय करायला घेतलं आणि ह्याच्यातला सगळ्यात मोठा टास्क आहे तो म्हणजे याला तुपामध्ये टाकल्यावर कंटिन्युअस याच्यावर तूप टाकत राहावं लागतं, नाहीतर मग हे अनारस जे आहे ना ते तुपामध्ये पूर्णपणे विखरून जातं. आणि त्याचं मला टेन्शन आलं होतं की पहिल्याच अटेम्प्टमध्ये माझ्याकडून असं काही व्हायला नको, नाहीतर कसं आपला डिसमूड होतो, अजिबात चांगलं नाही वाटत की आपण काहीतरी करायला घेतलं आणि ते चांगल्या प्रकारे झालं नाही. मग मी थोडं घाबरत घाबरतच ते तुपामध्ये सोडून घेतलं. त्याच्यात पण माझ्या लक्षात नाही तो झारा घ्यायचा आणि त्याच्यावर तूप टाकायचं. आईंनी मला सांगितलं की पटकन हा झारा घे आणि तूप त्याच्यावर कंटिन्युअस टाकत राहा. मी तसं केलं आणि नशिबाने तो अजिबातच तिथे विखुरला नाही आणि खराब नाही झाला, चांगल्या प्रकारे तळला गेला आणि माझा फर्स्ट जो अनारस होता ना तो अशा प्रकारे सक्सेसफुल झाला. सगळं तळून झाल्यावर आम्हाला बेसनाच्या लाडवाची आठवण आली. बेसन आम्ही भाजून ठेवलं होतं, पटकन ते ॲड केलं आणि त्याच्यानंतर लाडू वळायला घेतले आणि ते चांगल्या प्रकारे वळले गेले. तरी मला तूप जास्त वाटत होतं, पण आई बोलल्या की नाही, इतकं तूप बरोबर आहे. मी म्हटलं आपल्याला काही जास्त माहिती नाही तर बोलण्यात काही अर्थ नाही, आपल्याला हळूहळू सगळ्या गोष्टी समजतील. मग पटकन त्याला ड्रायफ्रूटने आईंनी गार्निश केलं आणि अशा प्रकारे बेसनाचे लाडू पण आमचे कंप्लीट झाले.
फायनली आमचा फुलोरा बनवून झालाय, तो थंड होण्यासाठी ठेवलाय. बेसनाचे लाडू जमले मेन म्हणजे मला टेन्शन आलं होतं की बेसनाचे लाडू जमतात का नाही, पण ते झाले, ते पण ठेवून दिले. आता आम्ही तिघी बसून जेवणार आहे, कारण की सकाळपासून आम्ही काहीच खाल्लं नाही आहे, काही म्हणजे काहीच खाल्लं नाही आहे. मी तर पाणी पण नाही पिलं. सो आम्ही आता बसून जेवणार आहे. संध्याकाळचे आता साडेपाच वाजलेत. सो पटकन आम्ही जेवण वगैरे करणार आहे, कारण की त्यानंतर परत मला ही साडी चेंज करून डेकोरेशनला लागायचं आहे. काही रेस्ट वगैरे नाही आहे, कारण की महालक्ष्मी उद्याच बसणार आहेत. सो पटापटा सगळं आवरायचं आहे. इथलं मी सगळं झाडून वगैरे घेतलं, सगळा फुलोऱ्याचा थोडा पसारा पडला होता, सो आवरून घेतला. सो आता पटकन थोडं रिलॅक्स होऊन जेवण वगैरे करणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवेल की आम्ही डेकोरेशन कसं केलं महालक्ष्म्यांचं ते.
आम्ही तिघींनी मस्तपैकी बसून जेवण केलं. मी पहिले साडी चेंज केली, कारण की रोजची सवय नसल्यामुळे ना साडीमध्ये सगळी कामं करायची म्हटल्यावर थोडं अवघड जातं, पण आता हळूहळू मला सवय होती, इतकं काही मला कठीण वाटत नाही आहे त्याचं. त्याच्यानंतर ओट्यावर सगळा पसारा तसाच होता तळणाचा, तो आधी साफ करून घेतला आणि त्याच्यानंतर थोड्या वेळासाठी मस्त रेस्ट केली.
आता आम्ही सगळे मिळून करणार आहे. मला काय करणार आहे आपण?
डेकोरेशन महालक्ष्म्यांचं.
सो आम्ही आता पटकन डेकोरेशन स्टार्ट करणार आहे, कारण की तसं पण आम्ही लास्ट मोमेंटला सगळ्या गोष्टी करत असतो, त्यामुळे आता पण तेच करतोय. सात वाजले आणि आम्ही आता डेकोरेशन चालू करतोय. उद्या सकाळी महालक्ष्मी बसणार आहेत आणि कसं करायचं काय करायचं याच्यावर काय फायनलाइज झालं नाही आहे. सो बघू आता. चुकीचं लावलं ते,
बरोबर आहे. ए पण हे हे
खाली खाली चारचं पाहिजे ना,
मग छोटं आहे ना खाली.
हे मोठं आहे.
चार फुटाचं कुठं थोडीच आहे हे.
हो, हे मोठं आहे ना बघ त्याच्यापेक्षा.
दे ठेवा ना, ठेवा.
हे असं कर ना मग, असं कर ना, असं कर फक्त, असं कर.
अगं नाही, ते मोठंच आहे, ते तिकडचं मोठं आहे, पण हे मला मोठं वाटतंय.
नाही ना, तिला दाखवतोय.
ठीक आहे,
नाही, हे फक्त काढ ना हे.
अगं बरोबर आहे ना, थांब ना, आता ठेव.
इकडे इथे कुठं लावायचं? मोठा वाला, हा वाला.
अ,
त्याच्या पॅरलल बघ, त्या साईडचा लाव.
पल्लव इकडे ये. आणि ते हे मी पकडते, हे इकडे, आणि ते हे लाव, इथे लावते. एल्बो एल्बो घे दादा करून ते लाव.
डेकोरेशनचं सगळं सामान आम्ही पुण्यामधून घेतलं होतं. रविवार पेठेत गेलो होतो एक दिवस आणि तिथून सगळं घेऊन आलो. येता येता आमची चांगली कसरत झाली कारमध्ये, पण तरी पण हे पाईप्स आम्ही तिथूनच घेऊन आलो पुण्यामधून. अकोल्यात आल्यावर लक्षात आलं की दिवाणावर हे रॉड्स बसतच नाहीत, आम्हाला ते कट करावे लागले. काकांनी आम्हाला ते चांगल्या प्रकारे कट करून दिले. मग तो सांगाडा चांगल्या प्रकारे त्या दिवाणावर फिट झाला. त्याच्यानंतर आमचं ॲक्च्युअल डेकोरेशन चालू झालं. वल्लभला पण आम्हाला हेल्प करायची होती, पण त्या बिचाऱ्याला इतक्या चांगल्या प्रकारे सगळं जमत नव्हतं, सेफ्टी पिन वगैरे लावणं, तरी पण तो मागे पुढे करत होता, म्हणून आम्ही त्याला दोन चार कामं सांगत होतो, हे कर ते कर म्हणून. डेकोरेशन कंप्लीट करता करता चांगली रात्र होऊन गेली. दिवसभराचा मला इतका कंटाळा आला होता की चांगली माझी मानपाठ एक होऊन गेली. पण हे डेकोरेशन बघून मला चांगलं वाटलं थोडं, कारण की चांगल्या प्रकारे हे एक्झिक्यूट झालं होतं. फायनली आमचं डेकोरेशन कंप्लीट झालं आणि हे तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगाल.
I hope की आजचा पण हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आणि आमचं डेकोरेशन थोडं इनकम्प्लीट आहे. हे जे तुम्हाला दिसतोय ना इथे रॉड, हा याला म्हणजे तो दिसतोय समोर, तो पाईप जो आहे तो समोर दिसतोय डोळ्यांना, त्याच्यामुळे त्याला काहीतरी आम्हाला रॅप करायचा आहे, पण ते काय ते आम्हाला समजत नाही आहे. आम्ही विचार केला होता की सॅटिनची रिबीन त्याला रॅप करू, पण ती आम्हाला बाहेर भेटली नाही. आम्हाला बेबी पिंक कलरचीच पाहिजे आहे, कारण की आम्ही पूर्ण मोनोटोनस थीम केली आहे. तो ती रिबीन काय आम्हाला भेटत नाही आहे. सो आम्ही उद्या सकाळी जाऊन ती रिबीन बघू आणि मग हे जे डेकोरेशन आहे ते कंप्लीट करू. नेक्स्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला हे दाखवेल की महालक्ष्मी बसवायच्या आधी आम्ही काय काय तयारी करतो आणि महालक्ष्मी नेमक्या कशा बसवतात. ॲक्च्युली माझ्यासाठी पण हे सगळं नवीनच आहे, मी पण फर्स्ट टाइम बघणार आहे. आई आणि काकू बसवतील महालक्ष्म्या, मी फक्त बघायच्या भूमिकेत असणार आहे, त्याच्यामुळे मी ते तुम्हाला उद्या दाखवेल. आणि आजचा हा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि डेकोरेशन कसं वाटलं, फुलोरा कसा वाटला, आणि तुम्ही घरी तुमच्या कसा बनवता फुलोरा वगैरे जर तुम्ही बनवत असाल तर तर ते मला कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.